मित्रांनो, GVS अकॅडमीमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण BSc clinical laboratory science हे काय आहे याबद्दल आपण सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये महत्त्वाचे असे की ही पदवी का घ्यायची. आता तुमचे जे मित्र असतील, आता तुम्ही नुकतेच 12वीचे पेपर दिले आणि तुम्ही घरी बसलेले असाल तर हा video पाहत असाल तर तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा असेल. आता सर्वच मुलं तुमचे जे मित्र मैत्रिणी असतील ते नीटची तयारी करत असेल. आता सर्वांना माहिती आहे नीट का द्यायला लागते, तर ज्यांना डॉक्टर बनायचे असते त्यांना नीट द्यावी लागते. ज्यांचा नीटचा चांगला स्कोर येतो त्यांना MBBSचं कॉलेज कुठेही मिळतं भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये. पण आता जे असे काही मुलं असतात की ते नीटचा अभ्यास करताना त्यांना एक्झाममध्ये पास होतील याची काही गॅरंटी नाही, कारण की त्यांचा अभ्यास किंवा त्यांची काहीतरी काही प्रॉब्लेम असू शकतो. तर ते जर फेल झाले तर त्यांच्यासाठी ऑप्शन म्हणजे दुसरं तर ते शोधतात. तर मित्रांनो, तुम्ही BSc clinical laboratory सायन्सला ॲडमिशन घेऊ शकता. आता हा का तर मित्रांनो, शरीराच्या ज्या ऊती असतात किंवा रक्त म्हणतो आपण, शरीरामध्ये काही मल असतो, या शरीराचे जे द्रव्य आणि इतर पदार्थाचे जे विश्लेषण करून अहवाल देण्याचं काम BSc clinical laboratory science झालेला व्यक्ती देत असतो. आता याचा फायदा का, तर डॉक्टरांनी आपल्याला समजा ब्लड काढायला सांगितलं, आपण DMLT माहिती का, रक्तलघवी तपासतो, त्याच्यापेक्षा ॲडव्हान्स डिग्री ही असते. आता याच्यामध्ये तुम्हाला जसं की कॅन्सरच्या पेशी, त्याच्यानंतर व्हाईट ब्लड सेल याची जर डिटेलमध्ये अभ्यास करायचा असेल तर तुमच्याकडे या क्लिनिकल लॅबवाल्याकडे जावे लागते. आणि तुम्ही जर हा कोर्स केला असेल तर तुम्हाला चांगल्या प्रकारे पैसा कमवून देण्याचा एक मार्ग बनू शकतो मित्रांनो. त्यानंतर आता काळाची गरज बनल्यामुळे तुम्ही या कोर्सकडे पाहू शकता. आणि असे काही गरीब घरातील विद्यार्थी असतात की त्यांना या कोर्सबद्दल माहिती नसते, त्यामुळे ते क्वचित मुलं या डिग्रीसाठी प्रवेश घेतात. तर आता या डिग्रीची आपण पूर्णपणे याची प्रवेश कसा घ्यायचा असतो, त्यानंतर तुमचं वय किती लागतं, तुमची पात्रता काय असायला पाहिजे, याबद्दल सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेऊया. तर चला सुरुवात करूया मित्रांनो. आता clinical laboratory सायन्स म्हणजे काय, तर मित्रांनो, ज्या वैद्यकीय प्रयोगशाळेमध्ये विज्ञान आणि तंत्रज्ञानाची साथ घेऊन तुम्हाला जे अनुभव दिला जातो, जे शिकवलं जातं, त्याला आपण clinical laboratory सायन्स असं म्हणतो. हा आरोग्याच्या संबंधित व्यवसाय आहे मित्रांनो, जो रोगाचे निदान, उपचारासाठी प्रयोगशाळेचा उपयोग याच्यामधून तुम्हाला केला जातो. क्लिनिकल प्रयोगशाळा शास्त्रज्ञ हे विविध प्रयोगशाळेमध्ये चाचण्या करत असतात. आता चाचण्या म्हणजे तुमचं ब्लड चेक करणे, ब्लडमध्ये कोणते घटक कमी असतात, कोणते जास्त असतात, तुम्हाला कशाची गरज आहे, यामध्ये तुम्हाला तिथे चेक केलं जातं. आणि हे शिकवण्याचं कामच हे शास्त्र करत असतं. आता जसं की उदाहरण म्हणून आपण पाहूया, ब्लडमध्ये ज्या कॅन्सरच्या पेशी असतात त्याचं डिटेक्शन करणे, त्या शोधणे हे काम त्यांचं असतं. त्यानंतर हृदयविकाराच्या झटक्यामुळे म्हणजे आपण हार्ट अटॅक म्हणतो, त्या जर समजा आपण त्याच्या दरम्यान सोडलेल्या ज्या कार्डियक एन्झाईम असतात त्याच्यावर कोणकोणत्या कसे कसे प्रकारे त्याचा यूज झाला तर ते चेक करण्याचं काम. त्यानंतर संसर्गामध्ये ज्या जीवाणूची ओळख, आता करोना व्हायरस आला होता, त्याच्यामध्ये तुमचे जे लोक पहिलं मास्क लावा, तर मास्क कोणी सांगितलं की ज्यांनी हे पहिलं चाचण्या केला, याचा व्हायरस किती मोठा आहे, याचा विषाणू किती मायक्रोमियमचा आहे, हे जे पूर्ण सांगण्याचं काम हे BSc laboratory सायन्सवाले व्यक्ती करत असतात, हे शास्त्रज्ञ करत असतात. मग त्याच्यामुळे ही डिग्री तुमच्या खूप महत्त्वाची आहे मित्रांनो. आता या पदवीच्या संदर्भात पाहायचं झालं तर ही क्लिनिकल डायग्नोसिस प्रयोगशाळेमध्ये औषधाचा अभ्यास करणारी आणि सराव करून देणारी ही डिग्री असते, ज्यामध्ये नवीन संशोधन, उपकरणे, अत्याधुनिक तंत्रे आणि विशेष ज्ञानाचा वापर करून शरीरामध्ये ऊती म्हणजे टिश्यू असतात, ब्लड असतात, त्याच्यानंतर तुमचं शरीरातील जे मळ आहे, जे वेस्टेज आहे, ते पदार्थाचं विश्लेषण करण्याचं काम या पॅथॉलॉजिक डायग्नोसिसमध्ये केलं जातं आणि हे त्या डिग्रीमध्ये शिकवलं जातं. BSc clinical laboratory सायन्सचे उद्दिष्ट पाहूया. आता तुम्ही ज्या कॉलेजमधून ही डिग्री प्राप्त करणार आहे तिथे तुम्हाला त्याचं प्रशिक्षण दिलं जातं. ही प्रशिक्षण तुम्ही पूर्ण केलं तर तुम्ही फिजिशियन आणि सर्जनला पूर्णपणे मदत करू शकता. आता फिजिशियन आणि सर्जन म्हणजे काय, जे MBBS झालेले डॉक्टर असतात त्यांचं जे ऑपरेशन करण्याचं काम ते करतात आणि तुमच्याकडे त्यांचे रिपोर्ट, त्यांचे ब्लडचे टेक सॅम्पल्स हे घेऊन तुम्हाला त्यांना मदत करण्याचं काम तुम्हाला मिळत असतं. आणि तुम्ही मोठमोठ्या रोजगार क्षेत्र, त्याच्यानंतर खाजगी आणि सरकारी रुग्णालयामध्ये आरोग्य सेवा संबंधी ज्या संस्था असतात, त्याच्यानंतर वैद्यकीय उपकरण कंपन्या, आता ह्या कंपन्या कोणत्या असतात ज्या आपल्याला लॅबमध्ये जे साहित्य लागतं ते तयार करून देण्याचं काम करतात. त्याच्यानंतर तुमचे जे निदान केंद्र आणि सेवा केंद्र असतात त्याच्यामध्ये तुमचा उपयोग होत असतो. त्याच्यानंतर उपचारादरम्यान, त्याच्यानंतर संशोधन संस्था, शैक्षणिक आरोग्य आणि सेवा संबंधित जेवढ्या पण उद्योग असतात त्याच्यामध्ये तुमचं मुख्यतःचं उद्दिष्ट असतं. तर मित्रांनो, आता आपण BSc clinical laboratory सायन्ससाठी प्रवेश कसा मिळवायचा याबद्दल माहिती घेऊया. आता तुम्हाला दोन मेथड पाहायला मिळेल, जसं की तुम्ही ऑफलाईनही ॲडमिशन घेऊ शकता आणि ऑनलाईन ॲडमिशन घेऊ शकता. आपण ऑफलाईनचा क्रायटेरिया कसा असतो ते पहा. तर मित्रांनो, तुम्ही जिथे ॲडमिशन घ्यायची त्या कॉलेजमध्ये जाऊन तुम्हाला त्यांचा एक फॉर्म घ्यायचा असतो, तो त्यांना 1000 रुपये देऊन ते काही डिमांड ड्राफ्ट असतो त्या कॉलेजच्या नावाने, ते भरून तुम्हाला 1000 रुपयाचा DD फाडायचा असतो. त्यानंतर तुम्हाला ते कॉलेज तुमचं त्यांचं प्रॉस्पेक्ट देतं, ते प्रॉस्पेक्ट तुम्हाला तिच्यामध्ये जे असतं ती माहिती पूर्णपणे भरायची असते. तुमची 10वीचे 12वीचे मार्क, तुमची कास्ट कोणती, त्यानंतर तुमचे सगळे डॉक्युमेंट झाल्यानंतर तुम्हाला काही ठिकाणी सह्या कराव्या लागतील, त्या सह्या जोडून तुमचे जे कागदपत्रे पूर्ण एका ठिकाणी जोडायचे, त्याच्यानंतर सॅम्पल तयार करायचं आणि कॉलेजच्या डेस्कवर जाऊन, कॉलेजचा डेस्क म्हणजे जिथे तुमचं कार्यालय आहे तिथे ते प्रवेशचे जे प्रक्रिया सुरू असते त्या विंडोवर जाऊन तुमचा फॉर्म सबमिट करायचा. तुमचा डिमांड ड्राफ्ट 1000चा असतो तो तिथे सबमिट करायचा आणि त्याच्यानंतर जे प्रवेश डेस्क असतं ते विद्यार्थ्याची तपासणी करतं, म्हणजे तुम्हाला लगेच नाही तर एखाद्या 15 दिवसाच्या आत तुम्हाला तुमचं कॉल लावेल किंवा SMS द्वारे तुम्हाला कळवेल की तुमची ॲडमिशन होणार की नाही. तर तुमचे डॉक्युमेंट चेक केल्यानंतर सांगत असतात, म्हणजे त्यांची जी कट ऑफ लिस्ट असते त्यांच्यानुसार ते तुमचे ॲडमिशन करून घेतात. त्याच्यानंतर पात्र असलेले जे प्रॉस्पेक्टमध्ये नमूद केल्यानुसार आवश्यकता जे शुल्क असतं ते तुम्हाला तिथे भरायचं असतं. clinical laboratory सायन्ससाठीची पात्रता कोणती असते ते पाहूया. मित्रांनो, तुम्ही मान्यताप्राप्त बोर्ड म्हणजे महाराष्ट्राचा स्टेट बोर्ड म्हणतो आपण, स्टेट बोर्डमधून तुम्ही 10वी आणि 12वी जर उत्तीर्ण केले असेल तर 12वीचे जे मार्क असतात म्हणजे तुम्हाला 12वीमध्ये कमीत कमी 50% असायला पाहिजे. आता 50% हा क्रायटेरिया मी मिनिमम सांगितला, तुम्हाला मॅक्झिमम जेवढे चांगले मार्क असतील तर तुम्हाला ॲडमिशन लगेच मिळते, नसेल तर तुम्हाला थोडं अडचण येऊ शकतात, कारण की मुलांना चांगल्यापैकी मार्क पडतात. आता हा कमीत कमी म्हणजे आपण सांगितलं की 50% असेल तर तुम्हाला ॲडमिशन गव्हर्नमेंटनुसार भेटते, पण तुम्हाला 90-95% असेल तर तुमचं लगेच ॲडमिशन होण्याचे चान्स जास्त असतात. त्यानंतर जर समजा तुम्ही कास्टमध्ये येत असाल, कास्ट म्हणजे SC, ST आणि OBC चे विद्यार्थी असाल तर तुम्हाला फक्त 45% गव्हर्नमेंटने सांगितलं तिथे तुम्हाला ॲडमिशन मिळू शकते. सोबत तुम्ही 10वी + 2 म्हणजे 12वीचे मध्ये भौतिकशास्त्र म्हणजे फिजिक्स, रसायनशास्त्र म्हणजे केमिस्ट्री आणि जीवशास्त्र बायोलॉजी, काय काय फिजिक्स, केमिस्ट्री आणि बायो हे 3 सब्जेक्ट तुमचे मुख्य असायला पाहिजे. म्हणजे हे 3 सब्जेक्ट व्यतिरिक्त तुम्ही मराठी घ्या किंवा इंग्लिश घ्या, तुमच्या शाळेत म्हणजे असेल ते तुम्ही घेऊन, पण 3 सब्जेक्ट खूप महत्त्वाचे की PCB हा सब्जेक्ट तुमच्याकडे असायला पाहिजे. या ग्रुपमधूनच तुम्हाला ॲडमिशन मिळते. जर तुम्हाला ऑप्शनमध्ये बायो असेल म्हणजे तुमचं बायो पण आणि मॅथ पण आहे तरी चालेल, पण जर तुमचं PCM असेल, PCM group असेल तर तुम्हाला ॲडमिशन मिळणार नाही, तुम्हाला PCBच लागतं. आता या BSc clinical laboratory सायन्ससाठी तुम्हाला कालावधी किती असतो तो ते पहा. तर हा जो डिग्रीचा कालावधी तो टोटल 3 वर्षाचा असतो. याच्यामध्ये तुम्हाला टोटल 6 सेमिस्टर पाहायला मिळेल. दरवर्षी 2 सेमिस्टर प्रमाणे ही एक्झाम होत असते. आणि सोबत मित्रांनो जर तुम्हाला AI machine learning बद्दल माहिती घ्यायची असेल किंवा ॲडमिशन घ्यायची असेल तुम्ही इथं एक लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर जाऊन पाहू शकता. आता पुढे आता ऑफलाईन सॉरी जे ऑनलाईनची प्रक्रिया, आपण ऑफलाईनची प्रक्रिया पाहिली तर ऑनलाईनची प्रक्रिया ही खूप सोपी असते. आता ऑनलाईन कसं भरायचं ते पहा. तर प्रत्येक विद्यालय असतं म्हणजे जे युनिव्हर्सिटी असेल किंवा त्यांचे कॉलेज असेल त्या कॉलेजची स्वतःची एक साईट असते. तुम्ही ज्या कॉलेजमध्ये ॲडमिशन घ्यायचं त्यांची साईट सर्च करा, तुम्हाला गुगलवर मिळून जाईल, त्याच्यावर त्या साईटवर जायचं. त्यानंतर तिथे तुम्हाला एक ऑनलाईन नोंदणी क्लिक म्हणजे असं ऑनलाईन फॉर्म भरा असं एक ऑप्शन येईल, तिथे जाऊन क्लिक करा आणि तो काळजीपूर्वक फॉर्म भरायचा असतो. म्हणजे जसं तुम्ही ऑफलाईन फॉर्म भरता तसंच ऑनलाईन फॉर्म असतो, तिथे जाऊन तो फॉर्म भरायचा म्हणजे ऑनलाईन. त्यानंतर त्याचे जे डॉक्युमेंट सांगतील ते डॉक्युमेंट अपलोड करायचे. त्यानंतर त्यांची काहीतरी डिमांड ड्राफ्ट आपण जे पहिलं ऑफलाईन मध्ये भरलं तसंच ऑनलाईनचं पण असतं, तर त्यांचं ऑनलाईन जी फी असेल ती तुम्हाला भरायची असते. त्यानंतर प्रवेश डेस्कटॉपवर जे तुमचा जो प्रवेश डेस्क असतो तिथला ऑनलाईनचा, तिच्यावर तुम्हाला विद्यार्थ्याची पात्रता चेक केली जाते. त्या चेक केल्यानंतर तुमची लिस्ट लागते आणि तुम्हाला ॲडमिशन मिळते. ॲडमिशन मिळाल्यानंतर तुमची जी फी असतील कास्टनुसार ती फी तुम्हाला त्या कॉलेजमध्ये भरावी लागते. त्यानंतर तुमचं ॲडमिशन कन्फर्म केलं जाते. आता BSc clinical laboratory science केल्यानंतर तुम्हाला नोकरीचे प्रकार पाहायला कोणते कोणते मिळतील ते पाहूया. तर पहिलं तुम्ही सर्वात महत्त्वाचं तुम्ही लॅब टेक्निशियन म्हणून काम करू शकता, त्यानंतर लॅब असिस्टंट म्हणून काम करू शकता. मोठे मोठे पोस्ट आहे मित्रांनो या. सोबत तुम्हाला जर बी डिझाईन म्हणजे बॅचलर ऑफ डिझाईन जर करायचं असेल तर तुम्ही वरती एक लिंक दिलेली आहे, तिच्यावर जाऊन हा कोर्स पाहू शकता. हिची पण फुल डिटेलमध्ये माहिती दिलेली आहे.
आता मित्रांनो, अभ्यासक्रमासोबत तुम्हाला वेगवेगळे उपक्रम कोणकोणते असतात या डिग्रीच्या दरम्यान ते पाहूया. आता तुम्ही ज्या विद्यालयामध्ये तुम्ही प्रवेश घेता त्याच्यामध्ये नामांकित विद्यालय पण असतं, तर तिथे आता काही प्रायव्हेट ठिकाणी घेतील का नाही याचं माहीत नाही, पण गव्हर्नमेंट ठिकाणी तर हमखास घेतलं जातं. आता गव्हर्नमेंटमध्ये तिथे एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटी का असते, तर तुम्ही जिथे पॅथॉलॉजी किंवा ज्या मोठमोठ्या प्रयोगशाळा असतात त्याला आपण BSc CLSच्या दरम्यान, तर त्या शेवटच्या सत्रामध्ये जे 3 महिने बाकी असतात तुमचे, त्याच्यामध्ये इंटर्नशिपच्या दरम्यान तुम्हाला सरकारी किंवा खाजगी रुग्णालयामध्ये नियुक्त केलं जातं, म्हणजे तुम्हाला प्रॅक्टिससाठी पाठवलं जातं. त्यानंतर तुम्हाला वेगवेगळे आरोग्याचे तपासणी शिबिर असतात, हे आयोजित करून तुम्हाला तिथे पाठवलं जातं. त्यानंतर तुमच्या ज्या मोठ्या मोठ्या लॅब असतात त्यांना भेट देण्यासाठी, त्याच्यानंतर तुमचे उपकरण हाताळण्याचे काम ह्या कोर्स दरम्यान केलं जातं. तर मित्रांनो, अशी या डिग्रीचं उद्दिष्ट आहे. त्याच्यानंतर तुम्हाला जर समजा ही डिग्री करायची असेल तर तुम्ही नक्की करा. ज्या मुलांना MBBSला, BHMSला, BMSला नंबर नाही लागला तर त्यांना हे एक चांगला ऑप्शन आहे, कारण की MBBSच्याच मुलांसाठी ही डिग्री एक प्रिफर केली जाते, कारण की लॅबचं तर काम सर्वांनाच आहे. तर video आवडत तर नक्की लाईक करा, आपल्या video ज्यांच्यापर्यंत गरज आहे त्यांच्यापर्यंत पोहोचवा. काही प्रश्न असतील तुमच्या video डिग्रीच्या दरम्यानचे तर कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलला subscribe करा. धन्यवाद.